आमचे नेते, देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांचा लोणीला दुसरा दौरा आहे. माननीय अमितभाईंच्या माध्यमातून सहकार चळवळीला वाचवण्यासाठी जो त्यांनी प्रयत्न केला, जेवढे सहकारी कारखाने होते त्यांना NCDCमधून कर्ज उपलब्ध झालं आणि त्याच कर्जाच्या माध्यमातून 40 वर्ष जुना असलेला मशिनरी प्रवरा सहकारी साखर कारखान्यामध्ये आम्ही त्याचं नूतनीकरण केलं. कारखान्याचे सगळ्या ज्या जुन्या पार्ट्स होते ते रिप्लेस केले आणि त्या नूतनीकरण झालेल्या कारखान्याचं उद्घाटन माननीय अमितभाईंच्या हस्ते उद्या पार पडणार आहे. तसेच आमचे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, पवार साहेब आणि सर्व मंत्रिमंडळाचे सहकारी हे देखील या दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहेत. अमितभाई आज मुक्कामाला शिर्डीला येत आहेत. उद्या सकाळी 11 वाजेपासून हा दौरा सुरू होतोय. पहिलं कारखान्याच्या नूतनीकरणाचं उद्घाटन आहे, त्यानंतर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील साहेब आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील साहेब यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं अनावरण आहे आणि इथं मग जनसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मला असं वाटतं की आमचं भाग्य आहे की विखे पाटील परिवाराच्या विनंतीला मान देऊन माननीय अमितभाई आणि मुख्यमंत्री महोदय सर्व उपस्थित असलेले मंत्रिमंडळाचे सदस्य हे आमच्या निवासस्थानी भोजन देखील करणार आहेत आणि तिथून मग पुढे त्यांच्या पुढच्या कार्यक्रमासाठी ते प्रस्थान करणार आहेत. एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे की देशाचे सहकार्यता मंत्री ज्यांनी सहकार टिकवण्यासाठी एवढं मोठं योगदान दिलं ते आज सहकाराच्या पंढरीमध्ये समजले जाणाऱ्या लोणी इथे त्यांचं आगमन होत आहे आणि त्यांच्यामुळं जे काही सगळं आम्ही निर्माण करू शकलो, उद्घाटन त्यांच्याच हस्ते व्हावं ही आमची अपेक्षा होती आणि ती आज बाबांच्या कृपेने पूर्ण होताना दिसत आहे.
भाजपमय वातावरण झालेलं आहे सर्वत्र, कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेतलेली आहे. काय सांगा?
नाही, भाजप म्हणण्यापेक्षा महायुतीचाच वातावरण आहे. आपण पाहिलं असेल या कार्यक्रमाच्या ठिकाणी सगळे झेंडे हे महायुतीचे लावण्यात आलेले आहेत. महायुतीचं सरकार आहे आणि दुर्दैवाने अनेक ठिकाणी पूर असल्यामुळे किंवा पूरग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान झाल्यामुळे आम्ही काय फार मोठा जल्लोष या ठिकाणी करत नाहीये. हा कार्यक्रम पूर्वनियोजित असल्यामुळे आणि सहकाराचा असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतला, पण कुठल्याही मोठ्या प्रकारचं सादरीकरण किंवा जल्लोष आम्ही करत नाही आहोत. आज या पूर परिस्थितीमध्ये फुल फुलाची पाकळी म्हणून विखे पाटील परिवाराच्या वतीने, प्रवरा उद्योग समूहाच्या वतीने माननीय अमित भाईंच्या मार्फत मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रवरा उद्योग समूह 1 कोटी रुपयाची देणगी देखील कार्यक्रमाच्या निमित्ताने देणार आहे. मला विश्वास आहे की या पूर परिस्थितीमधून महाराष्ट्र लवकर बाहेर पडेल आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे दिवाळीच्या आत अनुदानाची सर्व रक्कम ही प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यावर जमा केली जाईल.
राज्यभरातल्या सहकारी संस्थांनी जर आपल्यासारखी मदत जर पूरग्रस्तांना जाहीर केली तर सरकारवरचा बोजा नक्कीच कमी होईल असं वाटतंय
नाही, आता प्रत्येकाचा आपला आपला विचारधारा आहे. आम्हाला असं वाटतं की प्रवरा उद्योग समूह हा सातत्याने महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या, वंचितांच्या, पीडितांच्या पाठीमागं कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून उभा राहिलेला आहे आणि त्याचेच एक पुनरावृत्ती आम्ही करत आहोत. ही आमची जबाबदारी आहे की आम्ही आमच्या परीने जे काही योगदान देऊ शकू ते आम्ही देत आहोत आणि इतर देखील उद्योग समूह यामध्ये सरकारच्या मदतीला आले पाहिजेत आणि जलदगतीने ही मदत सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा.